नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. दुचाकीवरून जात असलेले दोघेजण दुधना नदीच्या पात्रात पडून वाहून गेल्याची दुर्दैवी घटना मंगळवार दिनांक एकोणवीस ऑगस्ट रोजी दुपारी चारच्या सुमारास घडली. सेलू राजवाडी वालूर रोडवर ही घटना घडली. मागील तीन ते चार दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील सर्व नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तसेच धोक्याची पातळी देखील या नद्यांनी ओलांडली आहे. अशा परिस्थितीत सेलू राजवाडी वालूर या रस्त्यावर आज मंगळवार दिनांक एकोणवीस ऑगस्ट रोजी दुपारी चारच्या सुमारास छबुराव जावळे वय पन्नास वर्षे राहणार गुळखंड आणि मारुती रामभाऊ हरकळ वय पंचेचाळीस वर्षे राहणार वालूर हे दोघेजण राजवाडी पुलावरून जात होते. दुधना नदीच्या पुलावरून जाताना त्यांची दुचाकी थोडे पुढे नेली, मात्र त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे सदर दोघेजण नदीपात्रात पडले. प्रत्यक्षदर्शनी उपस्थित असलेल्या राजवाडी येथील गोविंद काष्टे, नितीन शेवाळे, दगडू बनगे यांनी वरील दोघांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे हे दोघेही वाहून गेले. या घटनेची माहिती मिळताच तहसीलदार शिवाजी मगर आणि पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि वाहून गेलेल्या दोघांचा शोध सुरू केला. या पुलावर लोअर दुधनाचे आठ दरवाजे उघडल्यामुळे पाणी आले आहे, त्यामुळे सदरील दुर्दैवी घटना घडली आहे. याच अनुषंगानं घटनेची माहिती मिळताच जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोली बोर्डीकर यांनी नागरिकांना आवाहन केलं. राज्यभरात मुसळधार पाऊस आहे. ओढे नाले दुथडीवरून वाहत आहेत. आपल्या परभणी जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती आहे. सेलू तालुक्यातील मौजे राजवाडी येथील दुधना नदीवर असलेल्या पुलावर जी दुर्घटना घडली आहे ती दुर्दैवी आहे. प्रशासन वाहून गेलेल्या दोघांचा शोध घेत आहे. जनतेने पावसात कुठलंही धाडस करू नये. प्रशासन देत असलेल्या सूचनांचं पालन करावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि स्वतः आणि कुटुंबांना सुरक्षित ठेवावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. नागरिकांनी मान्सून कालावधीमध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्ष दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस बावन्न दोनशे सव्वीस चारशे, टोल फ्री क्रमांक एक शून्य सात सात, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी भ्रमणध्वनी नव्याण्णव पंच्याहत्तर शून्य एक सदोतीस सव्वीस या क्रमांकावर संपर्क साधावा. मुसळधार पावसानं शेतकरी बांधवांचे आणि शेतीचं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही परिस्थितीत खचून जाऊ नये. राज्य शासन आपल्या पाठीशी आहे असा दिलासा पालकमंत्री श्रीमती बोर्डीकर यांनी दिला आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.